अक्षय तृतीयेचं आमच्या दोघींचं फुल टू जेवण झालेलं आहे. आता आहे ना असं मस्त झोपायची इच्छा आहे, हो की नाही राधा?
हम्म, मी तर झोपणार आहे.
पण आहे ना नंतर सांडग्याचं पण मळलं होतं आणि शेंगदाण्याचे लाडू पण करायचे, तर त्याच्यामुळे आता हिनं झोपल परत येते थोड्या वेळाने पण मदतीला.
नाही हो, असं काही नाही, ते काम असल्यावर झोपून जमेल. खरंय का नाही?
तर मग <clears throat> ते करायचंय. आणि एके ठिकाणी लग्न आहे, तिथं बांगड्या भरायला बोलवलेलं आहे. आज संध्याकाळी त्यांच्या हळदी आहेत आणि मग आता बांगड्या भरून तर आलं पाहिजे. माझ्यापेक्षा सईचाच जास्त नाद आहे की बांगड्या भरायचा, तर चला त्याच्यामुळे आता तिकडं पटकन जाऊन येतो. आई थोड्या वेळ पडलेल्या आहेत, मग त्यांचं पण तोवर एक डुकला होईल, मी पण तोवर तिकडून जाऊन येते, तोपर्यंत हिचा पण आराम होईल, पाच मिनिटं लोळून येईल.
आणि किचन वा किचन मधला सगळा पसारा आवरायला ना कोण येणार आहे? मी जाऊन पडल्यावर. खरंय का नाही?
आता बघा मी येऊस तर खरंच आवरला पाहिजे.
बघा निम्याच्यावर झालंय.
चालतंय, चला मग मी बांगड्या भरून.
राधिका चांगली बोलायला लागली.
राधिका भारी बोलायला लागली.
म्हणजे मी बोलायला पाहिजे होती का नको?
मी येते. नाही नाही बोलायला पाहिजे ग, असं सगळ्यांना वाटतं की राधिकाने बोलावं, मन मोकळं करावं, ताई तिला
हम्म.
काय तर बापूला पण बापूला पण बोलतोय जरा असं.
किती त्रास देतात ते सांगावं.
हम्म.
चला तर जाऊन येते ना, आल्यानंतर तुम्हाला दाखवते की राधिकाने कसं किचन आवरलंय ते. हा
हम्म, चला मी जाते.
अजी बोला, काय बोलायचंय तुम्हाला? पैसे नाहीत घेतले. कसं असतं, ज्यावेळेस आपण लग्नाच्या बांगड्या भरायला जातो ना त्यावेळेस वरमाई जी आहे ना, एकतर तिला बांगड्या भरण्यासाठी पैसे द्यायचे, नाही तर मग तिची ओटी भरायची. तर आता आम्ही ओटीचं सामान घेऊन चाललो. हा चल, राणाने आंघोळ केली बरं का, तो पारोसा दिसत असला तरी एवढा अवतार करतोय.
आणि सई ना
आंघोळ कधीच केली, सकाळी सात वाजता उठली.
होय काय?
लग्न घरी आलेलो आहोत आणि इथं दारामध्ये तुम्ही बघू शकता मंडपाची तयारी चाललेली आहे, स्टेज टाकलेला आहे आणि सोबतच इतर सगळी तयारी चालू आहे, मस्त सगळी लगबग आहे. आणि इथं आलेली आहे नवरदेवाची करवली आणि त्यांचं छोटंसं बाळ. बाहेर तुम्ही बघू शकता प्रचंड असं ऊन आहे आणि ऊन असलं तरीही ज्या बायका बांगड्या भरण्यासाठी येणार होत्या त्या मात्र हईगई करत नव्हत्या, कारण की संध्याकाळी लगेच हळदी आहेत ना. कशाची गाडी सजवते? नवरा नवरी नाही, नवरीला आणायला जायचंय.
कधी?
हे काय आता जाणार असेल त्यामध्ये गाडी सजवत आहेत. पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि आज असतो आमच्या गावचा बाजार. आणि इथं तुम्ही बघू शकता छान मस्त वातावरण झालेलं आहे लग्नाचं. भाजीला जाऊन येते आणि आल्यानंतर बघितलं तर इथं तुम्ही बघू शकता नवरी आली आणि राधिका नवरीला कशा पद्धतीनं बघतीये. दारातूनच तिचं निरीक्षण चाललेलं आहे, कोण आलंय, किती जण आलेले आहेत, नवरी कशी आहे. <laughs> पण काहीही म्हणा, हॉलवरती किंवा उचलून दुसरीकडे लग्न असेल तर ते लग्न वेगळ्या पद्धतीचं आणि अशा पद्धतीचं दारात मंडप घालून केलेलं छान असा लग्नाचा फील येतो. गावाकडच्या लग्नाची मजाच काही न्यारी असते. तुमचं याबाबत मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा, मला ते वाचायला आवडेल. बघा आता संध्याकाळी हळदी आहेत आणि इथं बघा सई सई दिदी कशी तयार झालेली. सई गोल फिर. सईची हेअरस्टाईल मी आणि राधिकाने मिळून केली आहे. रानू तू कसं तयार झाला? सई दिदीचा आवरत होतो म्हणून राणाने बघा हातानेच हेअरस्टाईल केली. विचारायला वाटलं माझं कोणीच आवरणा म्हणून त्याने मनानेच त्याचं सगळं मेकअप करायला सुरुवात केली. आणि आता सई आणि तिची मैत्रीण तिथं मंडपामध्ये खेळायला जातील आणि आम्ही थोड्या वेळानं आम्ही सुद्धा छान अशा आवरू. इथं राधिकाचा आत्ताचा अवतार बघा आणि नंतरचा छान असा लुक बघा. आता राधा पण आवरायला जाणार आहे, हो ना राधा? नाही का यायचं नाही तुला जेवायला? सई आरशात बघून असं तर ती लावेल. हम्म चला आता मी सुद्धा आहे ना सेम राधिका सारखीच आहे, मला सुद्धा आवरायचंय. आता मीही आवरायला घेते आणि नंतर आम्ही दोघे तुम्हाला दाखवतो. बल दाखवते. मी सुद्धा तयार झाली आहे आणि आई राणा दोघे जण पुढे गेलेत. राधिका येणार होती पण राधिका आता भाऊजी आलेत तर त्याच्यामुळे ती थांबली आहे. आणि इथं सई तिची मैत्रीण. आणि तुम्हाला असा रोजच्यापेक्षा जास्त अंधार जाणवत असेल, परंतु काय झालं माहितीये का, लाईटच गेली. आज बुधवार पण आहे आणि आज लाईटीचा खूप काही प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण आज लाईट सारखीच जाते. त्यांच्या तिथं जनरेटर आहे, तुम्हाला लग्न घर इथनं दाखवते. जिथं तुम्हाला उजेड दिसतोय ना ते लग्न घर आहे. आता मी पण निघते. चल, सँडल नाही घातला? हा आले जाते.
अनिताबाई, सुनीताबाई, दीपालीबाई, रुपालीबाई, अलकाबाई. चला वधूवरांना हळद लावायला चला. चला नवरदेव चला.
काकींना म्हणजे तुम्हाला
पूनम काकी, पूनम काकी.
हा युट्यूबर असं आहे.
हम्म
हा, इकडे बघा. तुम्ही राहू द्या, तुम्ही राहू द्या.
जमतोय का? जमते जमते, मला जमते. मला काय, मी इथनं घेतो जागेवर आता इथनं दिसतंय मला. पलीकडे. डोळे जाते.
माझी हळद लावून झाली की सई देखील हळद लावायला आलती. नवरदेव नवरीला हळद लावल्यानंतर मुली आपापसात हळदी खेळत होत्या. सईचं खास कारण ते ह्याच्यासाठीच होतं, कारण की तिला इथं येऊन हळदी खेळायच्या होत्या. मैत्रिणींबरोबर तिनं मस्त एन्जॉय केला. अशा पद्धतीनं आजचा हा आपला ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.